नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आदरणीय आमचे पक्षप्रमुख दैवतुल्य बच्चूभाऊ कडू यांना मानाचा मुजरा प्रथमतः, जेणेकरून लोकसभेमध्ये, अमरावती लोकसभेमध्ये राणांच्या विरोधात उमेदवारी दिल्याबद्दल प्रथमतः बच्चूभाऊंचं अभिनंदन. आणि आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. हरामखोर रवी राणा जो म्हणत आहे बच्चूभाऊंना, बच्चूभाऊ असे तसे, अरे बच्चूभाऊंच्या पायाची सर सुद्धा तुला येणार नाही. जो आमदार आदरणीय आमचे बच्चूभाऊ वीस वर्ष कुठल्या पक्षाचा झेंडा नाही काही ना, अपक्ष निवडून येणारे एकमेव आमदार आहेत. भारतामध्ये दिव्यांग मंत्रालय करणारे एकमेव आमदार आहेत. एकशे पाच वेळा रक्तदान करणारे एकमेव आमदार आहेत. आपल्या लग्नाचा खर्च टाळून तीनशे अपंगांना सायकली देणारे एकमेव आमदार आहेत. महाराष्ट्र राज्यात मला असा एखादा तरी आमदार दाखवा जेणेकरून जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, अपंगांसाठी तीनशे पन्नास गुन्हे दाखल असलेला एकमेव आमदार म्हणजे आमचे आदरणीय बच्चूभाऊ आहेत. राणा, त्यांच्यावर बोलायची तुझी लायकी नाहीये. तू स्वतःकडे बघ. बाईच्या जीवावर मोठा झालेला तू, तू काय त्यांच्याबद्दल बोलतो? बच्चूभाऊंच्या केसाला जरी धक्का लागला तर अखंड महाराष्ट्र पेटून उडेल, हे या माध्यमातून मी तुला सांगू इच्छितो. तू तुझ्या मतदारसंघापुरता आहेस. दरेकर सुद्धा परवा म्हटले, दरेकर सुद्धा तुझे दरेकरच्या मतदारसंघापुरता आहे. आदरणीय आमचे बच्चूभाऊ महाराष्ट्र राज्यात एकमेव धगधगणारी तोफ आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. मंत्रालयात सत्तेत असले तरी विधानसभेत आपल्या सरकारला एकमेव जाणीव करून देणारे शेतकऱ्यांबद्दल आदरणीय आमचे बच्चूभाऊ आहेत. हे सगळं माहिती असताना तुला लाज वाटत नाही का रे, तू बच्चूभाऊंबद्दल बोलतो? अरे अरे राणा, आता राहिला नाही तुझा काही बाणा, संपलाय तुझा ताठरपणा, मोडलाय तुझ्या पाठीचा कणा, गप मिळतंय त्याच्यात खाना आणि बीजेपीचे गुण गाना, हे या माध्यमातून तुला सांगू इच्छितो. आणि बच्चूभाऊंवर बद्दल बोलण्याची तुझी लायकी नाहीये, तू बोलू सुद्धा नको, अन्यथा याचे परिणाम तुला भोगावे लागतील, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.